नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रा मित्रांनो, राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जे सरकार बसलं ते सरकार तुम्हाला माहिती आहे की कशामुळे बसलं, तर त्या ठिकाणी सर्वात मोठा लाडक्या बहिणींचा हा एक वाटा होता. त्यानंतर शेतकऱ्यांना दिलेलं सरकारकडून एक आश्वासन की बा तुमचा सातबारा आपण कोरा करू आणि तुमच्या सातबाऱ्यावरती असलेला कर्ज आपण पूर्णपणे नील करू आणि पूर्णपणे त्याला हटवू किंवा पूर्णपणे आपण ते फेडू, असं शा सरकारकडून दिल्या गेलेलं एक महत्त्वाचं असं आश्वासन. मित्रांनो, ह्या आश्वासनानंतर शेतकऱ्यांनी जो सरकारला कौल दिला आणि सरकार स्थापन करण्यात आलं आणि सरकार स्थापन झाल्यानंतर ज्यावेळी सत्ताधाऱ्यांना किंवा सत्तेमध्ये बसलेल्या सरकारला जेव्हा प्रश्न विचारल्या जात आहेत किंवा आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय, तर त्यावेळेला सत्ताधाऱ्यांकडून वेगवेगळ्या पद्धतीची उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. मग तो राज्य सरकार असो किंवा केंद्रातली सुद्धा सरकार असो, ज्यावेळेस अर्थ बजेट सादर करण्यात आलं केंद्रामध्ये त्यावेळेला सुद्धा त्या अर्थ बजेटमध्ये विचारणा करण्यात आली होती की शेतकऱ्यांसाठी काय आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल काय विचारणा केली जात आहे किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल तुमचं काय मत आहे. यावरती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती नाही, पण आपण शेतकऱ्यांचा उत्पन्न दुगणा करण्यासाठी प्रयत्न करत आहोत, आपण शेतकऱ्यांची उन्नती करण्यासाठी प्रयत्न करत आहोत, शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत, शेतकऱ्यांचा कसा विकास साधला जाईल यासाठी प्रयत्न करत आहोत. मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती कुठल्याही पद्धतीचं सरकारकडून कुठलंही कौल दिलं गेलेलं नाही. मित्रांनो, तीच परिस्थिती एकदम साधी आणि सोपी राज्याची सुद्धा आहे. राज्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती कुठल्याही पद्धतीची भाष्य केली जात नाही आहेत. तर त्यासाठी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांकडून एक आंदोलन उभं होणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या छोट्या छोट्या मोठ छोट्या छोट्या ज्या काही संघटना आहेत, शेतकरी संघटना आहेत, शेतकरी नेते आहेत, ते आपल्या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत. आपल्या आपल्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या प्रयोगानं वेगवेगळ्या पद्धतीला शेतकऱ्यांना एकत्र करतायत. तसाच एक समूह म्हणजे तसाच एक हिंगोली जिल्ह्यातील नामदेवजी पतंगे आणि गजानन कावरखे गजानन कावरखे हे काही शेतकरी नेते, त्यांनी त्यांच्या गट तयार करून त्यांनी त्यांचा शेतकऱ्यांचा जो समूह आहे त्या शेतकऱ्यांनी एक इशारा दिला होता की आपण शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अर्धनग्न आंदोलन करू. तर त्यांनी त्या पद्धतीनं हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावरून तर थेट मुंबईला एक मोर्चा वळवला, त्यांनी आंदोलन काढलं आणि त्या आंदोलनाला मला रायगड जिल्ह्याच्या जवळपास त्या ठिकाणी कर्जतच्या जवळपास त्यांना अडवण्यात आलं आणि त्यांना आझाद मैदानामध्ये घेऊन जाऊन सरकार सरकारसोबत बोलणं करण्यात आलं. त्यांना त्या ठिकाणी बोलणं केल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी आश्वासन देण्यात आलं की आपण हे करूयात. ठीक आहे, आता कसल्या पद्धतीची आश्वासनं होती की केंद्र सरकारकडून खूप वेगवेगळ्या पद्धतीची आश्वासनं होती, हे एक महत्त्वाचं स आणि अजूनपर्यंत त्याचा खुलासा झाला नाही आहे. ते खुलासा झाला की आपण लगेचच आपल्या चॅनलवरती आपण आपल्या शेतकऱ्यांना सांगणारच आहोत. मित्रांनो, ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर यातून सरकार फक्त शेतकऱ्यांना शांत बसवण्यासाठीचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला माहिती आहे की आता जो काही अर्थसंकल्प सादर होईल राज्याचा तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल का? शेतकरी हा डोळे फाडून आणि टाव फोडून बसलेला आहे. पण मला तरी जिथपर्यंत वाटतं या सुद्धा अर्थ बजेटमध्ये कुठल्याही पद्धतीची शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती बोलल्या जाणार नाही आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती काही त्या ठिकाणी उल्लेख नसणार आहे. कारण कारण की राज्याच्या तिजोरीवरती एवढा मोठा वित्तीय तूट आहे. राज्याच्या तिजोरीवरती जवळपास एक लाख एक लाख करोडचा त्या ठिकाणी वित्तीय तूट आहे आणि ती भरून काढण्यासाठी ती भरून काढण्यासाठी आपल्या ज्या काही फुकटच्या योजना आहेत त्या एक सर्वात मोठा त्यांचा वाटा आहे. एक तर त्या योजना बंद कराव्या लागतील, त्या योजना बंद केल्यानंतरही सुद्धा ती गॅप भरून काढण्यासाठी काही कालावधी द्यावा लागेल, तेव्हा कुठंतरी शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. पण जर का शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारला करायची असेल तर त्या ठिकाणी त्यांना कुठून तरी वेगळ्या पद्धतीनं पैशाचा जुडवाजुडव किंवा प-, पैशाची उचल करून नंतर कुठंतरी शेतकऱ्यांची कर्जमाफी ही होऊ शकते असं मला तरी त्या ठिकाणी वाटतंय. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी का होऊ नये, कारण की शेतकऱ्यांची कर्जमाफी काही शेतकरी मुद्दाम मागत नाही आहे. सरकारनं तो शब्द दिला होता आणि सरकारनं ते बोललं होतं म्हणून ते शेतकरी आपली स्वतःसाठीची किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी मागताय. कारण की जर का त्यांनी बोलले नसते तर शेतकऱ्यांनी त्यांनी त्यांनी ठरवलं असतं की आपण कोणाला निवडायचं आणि कोणाला सत्तेमध्ये पाठवायचं. परंतु सरकारनं बोललं न बोललं, ज्यांनी बोललं की आम्ही सातबारा कोरा करू म्हणून शेतकऱ्यांनी त्यांना तो कौल दिला, तर त्यांनी तो शब्द पाळायला पाहिजे. परंतु आत्ताची जर का पाहिली परिस्थिती तर पत्रकार वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांना प्रश्न जेव्हा विचारतायत तर कोणीही त्या ठिकाणी तुम्हाला आपण आपल्याच चॅनलवरती सांगितले की थोड्याच दिवसाआधी अजित पवार यांना जेव्हा विचारणा करण्यात आली की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल काय, तर ते बोलतायत किंवा मी माझ्या भाषणामध्ये तुम्ही ऐकलंय का, माझ्या भाषणामध्ये तुम्हाला समजलंय का, दिसलं काय, आपण चादर पाहून पाय पसरवतो, ह्या सगळं म्हणजे एकामेकांकडून उडवाउडवीची उत्तरं या ठिकाणी चालू आहेत. मित्रांनो, ते बाकीच्या ज्या काही शेतकरी संघटना आहेत त्यांना सुद्धा विनंती राहील की शेतकऱ्यांच्या पुढाकारासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी पुढे येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग तुमचे जे वेगवेगळे शेतकरी नेते आहेत, जसं ब बच्चूभाऊ कडू असतील, यासारखी वेगवेगळी जी नेता आहे नेते आहेत, जे काही संघटना आहेत, त्यांनी पुढाकार घेणं आणि त्यांनी पुढे येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी एक ठिणगी पेटलेली आहे, जिथं शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये सरकार सातत्यानं काम करत आहे तिथं स सरकारच्या विरोधामध्ये किंवा शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी एक ठिणगी पडलेली आहे आणि सर्वांनी या ठिकाणी एकत्र येण्याची गरज आहे. जर का जोपर्यंत शेतकरी हा एकत्र येणार नाही, जोपर्यंत कुठंतरी जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांनी आपापल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जोपर्यंत पुढाकार घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावरती एक आंदोलन उभं करत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना काही या ठिकाणी दिलासा भेटू शकत नाही असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. तुम्हाला कसं वाटतं याबद्दल, तुम्ही काय विचार करता ह्या सगळ्या गोष्टींबद्दल, तर नक्की तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.